ओम किरीटिनी महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले रुद्रप्राणहरे चेंद्री नारायणी नमोस्तुते. शिवदूती स्वरूपेण हतदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या त्रेपन्न. प्रिय, तुझे अठरा मे चे पत्र इथे अठ्ठावीस मे ला पोहोचले. त ला काही आजार नाही आहे, परंतु तुम्हा सर्वांच्या समाधानासाठी डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे औषधी देत रहा. जर तो नियमितपणे मला पत्रे लिहित राहिला तर तो बरा होऊन जाईल, निश्चिंत रहा. आणि नाही पण लिहिले तरीही बरा होईल, परंतु थोडा उशीर लागेल. जसे इंदोरहून कलकत्त्याला जाण्याचा मार्ग ज्याला माहिती आहे तो आणि ज्याला माहिती नाही तो, असे दोघेही पोचतील, परंतु ज्याला मार्ग माहिती नसेल त्याला फार ताण सोसावा लागेल, इतकाच फरक आहे. बघ, त.......च्या निमित्ताने तू पण मला पत्रे लिहिण्यास सुरुवात केली आहेस. चांगली गोष्ट आहे. तुझ्या निमित्ताने त्याची पार्टी करणे बंद होऊन जाईल, रागावर पण नियंत्रण येईल. त्याला थोडा वेळ लागेल. मी तुम्हा सर्वांसाठी आपल्या प्रभूजवळ, आपल्या माताजींजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा एकांत शुभार्थी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.